Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आपण बघत आहोत तुमचा बेसिक कन्सेप्ट इन जॉमेट्री या चॅप्टरचा problem set. So student, let's move to the third question of your problem set. Coordinates of some pairs of points are given below. Hence find the distance between each pair. तुम्हाला काही पॉईंट्स दिलेले आहे, काही संख्या दिलेल्या आहे, त्याचे कॉर्डिनेट्स दिलेले आहे आणि त्याच्यामधलं डिस्टन्स तुम्हाला फाइंड करायचं आहे. मग आता फर्स्ट जी पेअर आहे तुमची 3 आणि 6. ओके, मग आता इथे कॉर्डिनेटचे नावं तर नाही आहे, मग आपण काय करूया, अ पॉईंट असा शब्द पद्धतीने घेऊया. Therefore coordinates of first point, हा फर्स्ट पॉईंट आणि हा सेकंड पॉईंट, तुम्ही ए बी म्हटलं तरी चालणार आहे. First point is equal to 3. Coordinates of next point किंवा second point, coordinates of second point is equal to what they are giving 6. मग आपण काय करतो, डिस्टन्स फाइंड करायचं असेल, डिस्टन्स बिटवीन 3 अँड 6 जर फाइंड करायचं असेल आपल्याला तर काय करत असतो आपण, मोठ्या संख्येतून पहिले कम्पेअर करत असतो, 3 आणि 6मध्ये ग्रेटर कोणता आहे 6, आणि मोठ्या संख्येतून छोटी संख्या मायनस करत असतो. Therefore distance between 3 and 6 is equal to 6 minus 3. Therefore distance between 3 and 6 आपल्याला मिळालेलं आहे, किती मिळालेलं आहे, 6 minus 3 is equal to 3. Very simple. ठीक आहे, सेकंड दिलेला आहे -9 -1, -9 आणि -1. मग त्या पद्धतीने कॉर्डिनेट ऑफ फर्स्ट पॉईंट जरा शॉर्टकट मारते, तुमच्या लक्षात येईल. Therefore coordinates of first point, हां, मग आता इथे मी फर्स्ट शॉर्टकट लिहिते जरा, फर्स्ट पॉईंट, हां, तुम्ही फुल फॉर्ममध्ये द्या, -9 आहे. हां, त्याच पद्धतीने coordinates of second point, okay, तो आहे तुमचा -1 दिलेला आहे. Then we are doing the difference, -9 -1. बरेच विद्यार्थी -9 मोठा सांगतील, पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे नंबर लाईन जर आपण इथे ड्रॉ केली तर इकडे 0 असतो, इकडे प्लस नंबर्स आणि इकडे मायनस. मग जसं आपण इकडे इकडे जातो तसं नंबर काय होतात, छोटे छोटे होत जात असतात. Therefore -1 is greater here. So distance between -9 and -1 is equal to, we are subtracting the smaller number from the bigger one. So bigger number is -1, here is minus sign, then -9. Now you see that here minus minus become plus and 9 minus 1 is equal to 8, sign of the greater number, मोठ्या संख्येचा चिन्ह म्हणून प्लस 9चं साइन प्लस आहे, म्हणून distance between -9 and -1 किती आलेलं आहे तुमचं, 8चं डिस्टन्स आलेलं आहे. सो अशा पद्धतीने आपण क्वेश्चन नंबर 3मध्ये एकूण तुम्हाला 7 क्वेश्चन दिलेले आहे, त्याच्यातलं आपण फर्स्ट आणि सेकंड इथे क्लिअर केलेलं आहे. Let's move to the next question. So student, next तुम्हाला दिलेला आहे, नेक्स्ट क्वेश्चन दिसतो आहे, काय दिलेलं आहे, कॉर्डिनेट्स -4 आणि 5 दिलेला आहे. So coordinate of first point लिहून घेऊया. देअरफोर फटाफट आता तुम्हाला एक समजलं म्हणजे पुढचे समजायला सोपं जाणार आहे. Coordinate of first point त्याच पद्धतीने आपण कॉर्डिनेट्स ऑफ सेकंड पॉईंट पण लिहून घेणार. Coordinates of second point. मग फर्स्ट पॉईंटचा कॉर्डिनेट काय आला रे? -4. सेकंडचा काय आला? 5. So compare it, which is greater, which is smaller. You know that positive number is always greater than the negative one. So distance between -4 and 5 is equal to subtracting the smaller one. 5 minus minus 4. Minus minus become here plus. So therefore distance between -4 and 5 किती आलं आपलं? 9. So अशा पद्धतीने आपण थर्ड क्वेश्चन पण बघितलं आहे. Let's move to the next question. So student, आपण फोर्थ नंबरचं एक्झाम्पल बघतो आहोत की ज्याच्यामध्ये आपल्याला जे कॉर्डिनेट्स आहे ते 0 आणि -2 दिलेले आहे. सेम याच मेथडने एक एक्झाम्पल समजलं आहे तुम्हाला, या मेथडने तुम्हाला पुढचे एक्झाम्पल पण सॉल्व्ह करायचे आहे. Therefore the coordinates of first point, first पॉईंटचे आपण काय करूया, पहिले कॉर्डिनेट्स लिहून घेऊया. हां, त्यानंतर कॉर्डिनेट्स ऑफ सेकंड पॉईंट. कुठलंही उदाहरण देऊ द्या, तुम्हाला इझिली सॉल्व्ह करता येणार आहेत, एवढे सोपे हे एक्झाम्पल्स आहेत. मग आता कॉर्डिनेट ऑफ फर्स्ट पॉईंट काय आहे? 0 आहे. दुसऱ्याचा काय आहे? -2 आहे. So which is greater and which is smaller here? Here is 0 is always greater than -2, all of you know that. Okay, therefore distance between 0 and -2 is equal to, we are subtracting the smaller number from the bigger one. So here bigger number is a 0, मोठा संख्या 0 आहे आणि शून्यामधून आपल्याला काय करायचं, -2 मायनस करायचं आहे. So here minus minus become plus. हे ब्रॅकेटच्या मध्ये मायनस आणि बाहेर मायनस असेल तर मायनस मायनस प्लस होत असतं. Therefore distance between 0 and -2 हे आपल्या आलेलं आहे 2. ठीक आहे. सो अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर 3 मधले आपण हे चारही क्वेश्चन आता इथे क्लिअर केले आहे. Let's see the last fifth, sixth and seventh question of this problem set. So student, next fifth नंबरचं एक्झाम्पल जरा वेगळ्या प्रकारचं आहे, सगळ्यांनी नीट समजून घ्या. तर याच्यामध्ये कॉर्डिनेट्स दिलेले आहे x प्लस 3 आणि x मायनस 3 हे कॉर्डिनेट्स दिलेले आहे. मग हा फर्स्ट पॉईंट आहे आणि हा सेकंड पॉईंटचे कॉर्डिनेट्स आहे. मग आपण नेहमीप्रमाणे लिहून घेऊया coordinates of first point. First पॉईंटचे coordinate 1 नंबरचे असणार आहे. नंतर second, coordinates of second point, coordinates of second point, second पॉईंटचे coordinates. मग आता फर्स्ट पॉईंटचे कॉर्डिनेट्स काय आहे? X plus 3. Second पॉईंटचे काय आहे? X minus 3. आपण नेहमीप्रमाणे ही स्टेप लिहून घेतली. यानंतर आपण काय करत असतो, कम्पेअर करत असतो, which is greater and which is smaller. So here x plus 3 आणि एक्स मायनस 3 जर समोरासमोर लिहिलं तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे positive number is always greater, that's why x plus 3 is a greater. Now we have to find the distance between x plus 3 आणि एक्स मायनस 3 याच्यामधलं डिस्टन्स आपल्याला फाइंड करायचं आहे. Now here we are subtracting the smaller number from bigger one. Now bigger number is x plus 3. यातून मायनस काय करणार आपण? एक्स मायनस 3 मायनस करणार आहोत. आता तुम्हाला सगळ्यांना मॅथमॅटिक्सचा एक रूल माहिती आहे की ब्रॅकेटच्या बाहेर मायनस साईन असेल तर ब्रॅकेटमधले सगळे चिन्ह बदलत असतात. मग याचा ब्रॅकेट काढून टाकला, x plus 3 as it is आला. आता हा प्लस एक्स एक्स आहे, हा प्लस एक्स आहे, याचा काय होणार आहे? मायनस साईन असल्यामुळे त्याचे चिन्ह बदलणार आहोत. या प्लस एक्सचा आपण मायनस एक्स केला. नंतर तुमचा जो 3 आहे, हा मायनस 3, याचा काय झाला तुमचा? प्लस 3 झालेला आहे. मग आता तुम्ही इथे ऑब्झर्व करा, प्लस एक्स मायनस एक्स काय झाला इथे? कॅन्सल झालेला आहे. Therefore 3 plus 3 is equal to 6. यांच्यामधलं distance किती आलेलं आहे? X plus 3 x minus 3 यांच्यामधलं distance आपल्याला मिळालेलं आहे 6 मिळालेलं आहे. ठीक आहे, I think तुम्हाला हा फिफ्थ नंबरचा क्वेश्चन व्यवस्थित क्लिअर झाला असेल. Let's see the next question. So student, let's see the 6 number question. 6 नंबरचा पण सिम्पल क्वेश्चन आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला काय दिलेले आहे? दोन नंबर्स दिलेले आहे निगेटिव्ह, -25 आणि -47 दिलेलं आहे. आणि या दोघांमधलं डिस्टन्स किती आहे, या दोघांमध्ये कितीचं अंतर आहे हे आपल्याला शोधायचं आहे. मग आपण काय करणार, नेहमीप्रमाणे coordinates of first number, coordinates of second number लिहून घेऊया. Therefore coordinates of first number, therefore coordinates of second number, second नंबरचे पण काय करणार आहोत आपण, कॉर्डिनेट्स हे लिहून घेणार आहोत. सो फर्स्ट नंबरचा कॉर्डिनेट काय आहे तुमचा? -25. सेकंडचा काय आहे? -47. Then we are comparing here -25 आणि -47. आता बरेच विद्यार्थी मला माहिती इथे 100% चूक करतील की -47 हा मोठा दाखवतील, पण तुम्हाला सगळ्यांना मॅथमॅटिक्सचा रूल माहिती, नंबर लाईनवरती आपण जसं इकडे इकडे जातो तसं संख्यांच्या किमती कमी कमी होत जात आहेत. म्हणजे इथे -25 नंबर लाईनवरती काय आहे, इकडच्या साईडला आहे, त्याच्यानंतर -47 येणार आहे, त्याच्यामुळे इथे -25 is greater than -47. Clear? Therefore distance between -24 and -47 is equal to, we are subtracting the greater smaller number from the greater one. मोठ्या संख्येतून छोटी संख्या मायनस करतो. मोठी संख्या काय आहे? -25. त्यातून मायनस काय करायचं आहे? ही छोटी संख्या. छोटी काय संख्या काय आहे? -47, म्हणून त्याला आपण इथे ब्रॅकेट टाकला. त्यानंतर तुम्हाला रूल माहिती आहे, हा मायनस आणि हा मायनस काय होत असतो नेहमी? प्लस होत असतो. किती झाले तुमचे? +47. मग आता 47 मधून जर 25 तुम्ही मायनस केले तर किती येणार आहे तुमचे? 22 येणार आहे. आणि साईन हा मोठ्या संख्येचं चिन्ह प्लस आहे म्हणून याला पण प्लस साईन येणार आहे. Therefore distance between -24 आणि -47 हे नंबर लाईनवरती आपण बघितलं तर यांमधलं अंतर किती येणार आहे? 22 येणार आहे. Clear? Let's see the next one. So student, question number 3 मधला लास्ट आपला क्वेश्चन आहे 6 नंबरचा क्वेश्चन, की ज्याच्यामध्ये तुम्हाला पहिली जी संख्या आहे त्याचे कॉर्डिनेट्स दिलेले आहे 80 आणि सेकंड जो नंबर आहे त्याचे कॉर्डिनेट्स दिलेले आहे -85. ठीक आहे. सो आपण नेहमीप्रमाणे कॉर्डिनेट्स ऑफ फर्स्ट नंबर लिहून घेऊया. Coordinates of first number आणि कॉर्डिनेट्स ऑफ सेकंड नंबर. हे आपलं ठरलेला पॅटर्न आहे. या ठरलेल्या पॅटर्ननुसार तुम्ही लिहून घ्या. एक एक्झाम्पल आलं की तुम्हाला बाकीचे एक्झाम्पल्स हे इझिली सॉल्व्ह करता येणार आहे. फर्स्ट नंबरचा कॉर्डिनेट आहे 80 आणि हा इकडे आहे -85. जर नंबर लाईनवरती हे दोघं काढले तर किती डिस्टन्स येणार आहे हे काढायचं आहे आपल्याला. ठीक आहे, मग आपण कम्पेअर करूया 80 आणि -85. -85 मोठा नाही आहे इकडे, कारण तो मायनस आहे. पॉझिटिव्ह नंबर हा नेहमी मोठा असतो. Therefore positive 80 is greater than -85. Therefore distance between 80 and -85 किती येणार आहे तुमचं? Subtracting the smaller number from the bigger one. ठीक आहे, किती झालं तुमचं हे? मायनस मायनस काय झालं इथे? प्लस झालेले आहे. ठीक आहे, सो किती आले तुमचे? 8 + 8 16, 165. म्हणजे 80 आणि -85 यांच्यामध्ये डिस्टन्स किती आलेलं आहे तुमचं? 165. मग आता आपण क्वेश्चन नंबर 4 घेणार आहोत. क्वेश्चन नंबर 4 तुमच्यासमोर आहे. Coordinates of point P on a number line is a -7. Find the coordinates of points on the number line in which are at a distance of 8 units from a point P. प्रश्नाचा अर्थ व्यवस्थित समजून घ्या. त्यांनी काय दिलेलं आहे? एक नंबर लाईन दिलेली आहे. नंबर लाईन दिली म्हणून आपण नंबर लाईन ड्रॉ करून घेतली. त्याच्यावरती एक पॉइंट दिलेला आहे. समजा एक पॉइंट घेतला, तो पी पॉइंट आहे. त्याचे कॉर्डिनेट्स पण दिलेले आहे. त्याचा कॉर्डिनेट दिलेला आहे -7 दिलेला आहे. पुढे काय म्हणतात ते? Find the coordinates of a point on the number line which are at a distance. म्हणजे या पी पासून 8 युनिट अंतरावरती, हा 8 युनिट अंतरावरती एक पॉइंट आहे. हा 8 युनिट अंतरावरती एक पॉइंट आहे आणि ह्या पी पासून परत 8 युनिट अंतरावरती काय आहे? दुसरा पॉइंट आहे. ठीक आहे, मग आता समजा आपण ह्या पॉइंटला नाव देऊया, ए नाव देऊया. त्याचे कॉर्डिनेट्स काय करूया आपण? त्याचे कॉर्डिनेट एक्स मानूया. ठीक आहे, याला आपण बी नाव देऊया, याचा कॉर्डिनेट आपण वाय काढूया. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला फाइंड करायला सिम्पल जाणार आहे. मग आपल्याला काय म्हणतायत ते? Find the coordinates of point. मग तुम्हाला या एक्सचा कॉर्डिनेट किती असणार आहे आणि ह्या वायचा कॉर्डिनेट किती असणार आहे हे फाइंड इथे करायचं आहे. मग आता हे कॉर्डिनेट फाइंड करण्यासाठी का आपण काय करणार? डिस्टन्स बिटवीन एपी काढणार आणि डिस्टन्स बिटवीन पीबी काढणार आहोत. हे काढणं तर खूपच सोपं आहे. मग चला पहिली स्टेप करूया, distance between A and P. मग यासाठी आपल्याला एचा कॉर्डिनेट माहिती असणं गरजेचं आणि पीचा कॉर्डिनेट माहिती असणं गरजेचं आहे. Therefore coordinates of A and coordinates Of P. एचा कॉर्डिनेट काय मांडला आहे? एक्स, मग तो एक्स लिहून घ्या. पीचा कॉर्डिनेट काय आहे? -7, तो -7 लिहून घ्या. आता आपण इथे कम्पेअर केलं एक्स आणि -7, मग तुमच्या असं लक्षात येईल इथे. मग आता साधी गोष्ट आहे, हा इथे -7 आहे, इकडे जसं गेलं तर हा संख्या अजून काय होणार आहे, तुमच्या छोट्या छोट्या होत जाणार आहे. म्हणजे तुमचा इथे -7 मोठा येणार आहे एक्सपेक्षा. स्टुडंट, आपण इथे कम्पेअर केलं, कम्पेअर केल्यानंतर -7 काय हा ग्रेटर आलेला आहे. मग आपण ग्रेटर नंबरमधून स्मॉलर नंबर मायनस करत असतो. डिस्टन्स बिटवीन AP आपल्याला इथे काढायचं आहे. देअरफोर -7 मायनस एक्स आपण इथे करणार आहोत. आणि डिस्टन्स बिटवीन AP तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. APचं हे डिस्टन्स आपण किती मानलेलं आहे? 8 आहे, कारण -7पासून 8 मीटरच्या 8 युनिटच्या अंतरावरती एक्स आहे आणि 8 युनिटच्या अंतरावरती वाय आहे, म्हणून तो आपण 8 मानला. मायनस मायनस एक्स, ठीक आहे. मग आता हा आपण काय करणार आहोत, हा मायनस एक्स आहे, हा इकडे येताना प्लस एक्स झाला, therefore -7 as it is. हा प्लस 8 आहे, तो इकडे जाताना मायनस झाला, therefore x is equal to -15. So अशा पद्धतीने पहिलं जे आपल्याला आन्सर मिळालेलं आहे डिस्टन्स बिटवीन AP, x जो कॉर्डिनेट एक्स जो आहे त्याचा कॉर्डिनेट्स आपल्याला मिळाला आहे -15. ठीक आहे. त्याच पद्धतीने आपण वायचं पण फाइंड करणार आहोत. मग वायचं फाइंड करण्यासाठी आपल्याला डिस्टन्स बिटवीन PB किंवा BP काढावं लागणार आहे, डिस्टन्स बिटवीन BP त्याच मेथडने. ठीक आहे. मग यासाठी तुम्हाला बी आणि पीचे कॉर्डिनेट्स माहिती असणं गरजेचं आहे. चला त्या पद्धतीने coordinates of B and coordinates of P. ठीक आहे, हे कॉर्डिनेट्स आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. मग बीचा कॉर्डिनेट्स काय घेतले आहे आपण? वाय, तो वाय आपण इथे लिहून घेऊया. त्यानंतर पीचा जो कॉर्डिनेट्स आहे तो आपल्याला -7 माहिती आहे. सो आता आपण जर इथे कम्पेअर केलं तर तुमच्या असं लक्षात येईल की -7 आहे, मग हा उजव्या बाजूला आहे, म्हणजे हा कॉर्डिनेट 100%. ही जर नंबर लाईन आपण इथे कन्सिडर केली, इथे 0 असतो, इकडे काय असतात? पॉझिटिव्ह नंबर असतात आणि इकडे निगेटिव्ह नंबर. म्हणजे हा इकडे आहे म्हणजे त्याची व्हॅल्यू -7पेक्षा 101% ग्रेटर असणार आहे. म्हणजे इथे वाय तुमचा काय येणार आहे? वाय ग्रेटर येणार आहे. म्हणजे आपण मोठ्या संख्येतून छोटी संख्या आता मायनस करूया. That is distance between BP. कसं काढणार तुम्ही? ग्रेटर नंबर कोणता आहे? वाय मायनस -7 करणार आहात. आणि बीपीचं डिस्टन्स ऑलरेडी माहिती, बी आणि पीचं डिस्टन्स किती आहे? 8 आहे. तर आपण 8 व्हॅल्यू इथे ॲड करूया, वाय मायनस -7. ठीक आहे. मग आता इथे मायनस मायनस काय झाले तुमचे? प्लस झालेले आहे. हां, वाय प्लस 7 झालेले आहे. आणि आता इथे पुढचं इथे सोडवते बघा मी.
मग वायची व्हॅल्यू काय येणार आहे तुमची? वायची व्हॅल्यू येणार आहे, हा 8 आहे, हा +7 आहे, इकडे जाताना काय होणार आहे तुमचा? -7 होणार आहे. Therefore y is equal to 1. So आपल्याला दुसरा जो आहे त्याचा पण कॉर्डिनेट्स मिळालेला आहे किती? 1. फायनल आपल्याला जे आन्सर मिळणार आहे की कॉर्डिनेट्स काय मिळाले आपल्याला? -15 आणि 1 हे दोन कॉर्डिनेट्स, म्हणजे पी या पॉईंट्सपासून तुम्ही इकडे 8 युनिट अंतरावरती गेला तर तुम्हाला एक कॉर्डिनेट मिळेल की जो -15 येणार आहे आणि पी पासून 8 युनिटच्या अंतरावरती तुम्ही जर गेले तर तुम्हाला एक कॉर्डिनेट मिळेल की ज्याचं आन्सर काय आहे? 1. सो अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर 4 जो आहे खूप छान 3 किंवा 4 मार्क्ससाठी तुम्हाला एक्झाममध्ये विचारलं जाईल. त्याच्यामध्ये तुम्हाला कॉर्डिनेट्स ऑफ पॉईंट, एक पी पॉईंट दिलेला आहे, त्याचा कॉर्डिनेट -7 दिलेला आहे, त्याच्यापासून 8 युनिटच्या अंतरावर एक आणि 8 युनिटच्या अंतरावर एक आहे. मग त्याला आपण एक्स आणि वाय मांडलं, त्याला ए बी नाव दिलं. मग ए पीमधलं डिस्टन्स आपण नेहमीच्या मेथडनी फाइंड केलं, त्यानंतर बी पीमधलं डिस्टन्स पण नेहमीच्या याने फाइंड केलं आणि त्यांची जे कॉर्डिनेट्स आले -5, 15 अँड +1 हे कॉर्डिनेट्स इथे आपल्याला मिळालेले आहे. सो प्रॅक्टिस करा अशा प्रकारच्या उदाहरणांची, नक्की तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळतील.